राज्यातील सगळ्या लाडक्या बांधकाम कामगारांसाठी सगळ्यात मोठी अपडेट आलेली आहे. बांधकाम कामगार दिवाळी बोनस दोन हजार पंचवीस साठी तुमची पात्रता, अर्ज प्रक्रिया आणि किती रुपयांचा लाभ होणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये लाभ होणार आहे, सगळ्यात अगोदर दिवाळी अगोदर कोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी हा लाभ वितरण होणार आहे या संदर्भातील माहिती आलेली आहे. हा जी आर सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या समोर आलेला आहे आणि बांधकाम कामगारांसाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा जी आर व्यवस्थित समजून घ्या की कोणकोणता बांधकाम कामगार या का योजनेसाठी पात्र असेल, त्यानंतर कोणकोणता बांधकाम कामगार या योजनेसाठी अपात्र असेल आणि कोणाकोणाला या योजनेअंतर्गत पैसे हे त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहेत. आता महाराष्ट्र शासनाच्या बांधकाम कामगार कल्याण मंडळाने दिवाळी दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर राज्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांना दिवाळी बोनस देण्याचा निर्णय घेतलेला आहे. या योजनेअंतर्गत पात्र बांधकाम कामगारांना प्रत्येकी पाच हजार रुपये म्हणजेच पाहू शकता दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील कामगारांना प्रत्येकी पाच हजार रुपयांचं अनुदान या ठिकाणी भेटत आहे आणि हे अनुदान थेट त्यांच्या नोंदणीकृत बँक खात्यात जमा केले जातील. या बोनसचा उद्देश कामगारांच्या कुटुंबांना दिवाळी सणाच्या काळात आर्थिक मदत पुरवणे आहे. म्हणजेच गेल्या दोन हजार तेवीस वर्षी, दोन हजार चोवीसाव्या वर्षी या प्रत्येक वर्षी आपल्या चॅनलवर कामगारांना वेगवेगळ्या प्रकारे बोनस वितरण्यासाठी फॉर्म कसा भरायचा, पात्रता काय आहे याची माहिती आपण दिली आणि सगळ्या कामगारांना याचा लाभ झाला आणि दोन हजार पंचवीस मध्ये देखील सगळ्या कामगारांना बोनसचा लाभ हा होणार आहे. आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी कामगारांची नोंदणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या अधिकृत पोर्टलवर दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत किंवा फक्त आणि फक्त तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वैध आणि सक्रिय असावी आवश्यक आहे. तसेच कामगारांचे वय किमान अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त साठ वर्ष असले गरजेचं आहे आणि या दरम्यान असावंच लागणार आहे. यावर्षी दिवाळी बोनससाठी अर्ज प्रक्रिया एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सुरू झाली असून अर्ज सादर केल्यानंतर पंधरा कार्यदिवसांच्या आत तुमची जी पहिली प्राथमिक पडताळणी केली जाणार आहे. ही जी अपडेट आहे ही आपल्याला मंडळाकडून पाहायला मिळालेली आहे. आता या पडताळणीमध्ये कामगारांची नोंदणी वैधता म्हणजे तुमचं रिन्युअल चालू आहे का नाही, बँक खात्याची माहिती, तुम्ही पुरवलेलं बँक खातं हे खरंच बांधकाम कामगाराचं आहे की नाही व त्याद्वारे दिलेला I F C code असेल, त्यानंतर अकाउंट नंबर असेल, ते संपूर्ण खरोखर व्हेरीफाय होते का याची माहिती घेतली जाईल आणि इतर आवश्यक कागदपत्रांची तपासणी देखील या कालावधीमध्ये केली जाणार आहे. आता पडताळणी यशस्वी झाल्यानंतर संबंधित जो कामगाराचा अर्ज असणार आहे तो संबंधित अर्ज दहा दिवसांच्या आत मंजूर करून अर्ज मंजूर झाल्यानंतर सात ते दहा कार्यदिवसांच्या आत संबंधित कामगारांच्या बँक खात्यात बोनसची रक्कम जमा केली जाणार आहे. आता प्रत्येक बांधकाम कामगाराने आपली पात्रता, त्यानंतर अपात्रता कशी चेक करायची आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये पाच हजार रुपये बोनस आहे की दहा हजार रुपये बोनस आहे की दोन हजार रुपये बोनस आहे हे देखील कसं पाहायचं हे आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. त्यामुळे प्रत्येकाने व्हिडिओचा शेवट नक्की पाहून जा आणि अजूनही लाईक करून चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर आत्ताच लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण चॅनलवरती येणारे वेळोवेळी महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आता महत्त्वाची गोष्ट काय आहे की या योजनेचा लाभ फक्त कामगारांना मिळेल आणि ज्यांची नोंदणी सक्रिय आणि वैध आहे, तसेच कामगारांनी त्यांच्या बँक खात्याची माहिती आणि इतर आवश्यक कागदपत्रे अद्ययावत ठेवणे आवश्यक आहे. म्हणजे ज्या ज्या कामगारांना वाटतंय की आपण या ठिकाणी खरे कामगार आहोत, आपण खरे म्हणण्यापेक्षा आपल्याकडे सगळे कागदपत्र आहेत, जेवढे कागदपत्र योजनेसाठी लागतात ते सगळे आहेत. तुमचं कामगार कार्ड असेल, त्यानंतर आधार कार्ड असेल, बँक खातं असेल, हे संपूर्ण कागदपत्रे ज्यांच्याकडे आहेत अशा एक ना एक व्यक्तीला या योजनेचा लाभ होणार आहे आणि तो शंभर टक्के झालाच पाहिजे. आणि या व्यतिरिक्त कामगारांनी कोणत्याही प्रकारच्या एजंटला पैसे देऊन अर्ज न करण्याची सूचना देखील आपल्याला मंडळाने दिलेली आहे आणि सगळ्या कामगारांना ही सूचना करण्यात येते. सर्व अर्ज ऑनलाईन पद्धतीने सादर करणे आवश्यक आहे. आता जर तुम्ही गेल्या दोन ते तीन महिन्यांच्या कालावधीमध्ये तुम्ही जर तुमच्या जिल्हा सुधार केंद्र किंवा तालुका सुधार केंद्र या ठिकाणी गेले असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी माहिती मिळाली असेल की प्रत्येक ठिकाणी त्यांनी पोस्टर लावलेत आणि सांगतायत की कोणीही एजंट किंवा कुठलेही मधले पंटर असतील यांच्याद्वारे कोणीही फॉर्म भरू नये आणि यांच्याद्वारे कोणीही योजनेचा लाभ घेऊ नये. आता या योजनेची अंमलबजावणीसाठी संबंधित जिल्हा बांधकाम कामगार कल्याणाधिकारी यांनी सर्व अर्जांच्या तपशिलावर नोंद ठेवून पडताळणी व मंजुरी प्रक्रियेवर देखरेख ठेवावी. कोणत्याही प्रकारचा विलंब झाल्यास त्याची जबाबदारी संबंधित अधिकाऱ्यावर निश्चित केली जाईल, अशी अपडेट मंडळाने प्रत्येक कामगाराला त्याचप्रमाणे जिल्हा सुधार केंद्र, तालुका सुधार केंद्र, संबंधित अधिकारी यांना दिलेले आहे. आता कामगार विभागांच्या हे आपल्या सचिवांकडून माहिती देण्यात येत आहे आणि हा जी आर शासनाच्या आदेशाच्या नावाने या ठिकाणी आलेला आहे. सचिव महाराष्ट्र राज्य कामगार विभाग, दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आता कामगार मित्रांनो, तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल की यासाठी पात्र कोण आहे, त्यानंतर अपात्र किती आहे व तुमच्या जिल्ह्यामध्ये किती लाभ वाटप केला जाईल, तर तो आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये येणार आहे. व्हिडिओ खूप मोठा होईल आणि त्याची P D F G R देखील आपल्याकडे अजून आलेलं नाही.
तेव्हा वेळेस तो जी आर पी डी एफ येईल, सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवरती अपलोड होईल. त्यासाठी प्रत्येकाने व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या की जेणेकरून तो व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर सगळ्यात अगोदर तुम्हाला पाहायला मिळेल. तर भेटूया पुढील महत्त्वाच्या आणि एक इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.